आहे.
हे बघा, आणि मी ना आता जयसिंगपूरमध्ये आहे सध्याला. आज आहे मंगळवार आणि माझी आज ट्रिप होती ती जयसिंगपूरला होती. म्हणजे माझी ॲक्च्युली मीटिंगला गेले होते आणि जात घरी जात असताना मला ना मस्तपैकी अशी एक सलग अशी काळी भोर अशी जमीन दिसली आणि इथे मामा होते ते त्यांचं भांगलणी चालू आहे, म्हणजे गवत काढायचं चालू आहे.
तंबाखू कसा काय इकडे लावला इकडे आपल्या भागात?
शाळू इकडं आहे आणि माझ्या मागे इकडे आहे तो हा म्हणजे तंबाखू.
रस्त्यावर काय जाते का शेतात?
वास येतोय तसा.
आहे का रस्ता इथे?
तर फक्त तंबाखू माहीत आहे, ह्याच्या पुढची प्रोसेस मला काय विचारू नका, नाही सांगू शकत कशी असते वगैरे काय ते.
रोड म्हणजे आता हे रस्ता मोठा व्हायला लागलाय तो.
स्टँड तसं आणायचं राहिलंच गडबडीत गडबडीत.
रोड मोठा चालू आहे तो.
आणि इकडं चाललंय मामांना विचारायचं की शाळू इथून पुढे आता तो छोटा छोटा आलेला आहे, इथून पुढे त्याची प्रोसेस काय, कधी येतो काय.
इकडं नाही ना तो. म्हणजे एका मार्ग काय लवकर होणार नाही का विरोध करणार नाही.
जसं की आता हे शेत करणार आहेत आणि त्याच्यामुळे मामांना माहिती विचारतायत. हे बघा, अशी ही काळी भोर माती, एकदम असं वास एवढा भारी यायला लागलाय ना, मस्त असा. रोड एकदम रोडला आहे, हा मेन रोड आहे आपला. आणि इथे मामा किती एकर आहे? अडीच एकर. अडीच एकर एकसारखी अशी आहे.
म्हणजे मोठं गणित आहे.
मामा करोडपती होय ना मामा?
ते मामा
करोडपती ना? होय होय. तर इकडे मामाचं चाललंय भांगलायचं अशा पद्धतीने.
पानं वाळू मामा काढून काय मशीनला चोरा करतात का तंबाखूचा? मग पानं विकायची कंपनी पॅकेटवाले करतात.
पानं विकायची आपण, फक्त हे मोठं झाल्यानंतर पानं कट करून पानं विकायची.
हे पानच महत्वाचे, हेच पीक आहे.
अच्छा, पानं त्याची किती मोठी मोठी आहेत ते तरी बघा.
पानाचंच पीक आहे, हे पानच महत्वाचे आहे.
हां, अशा पद्धतीनं लांबलचक या पट्ट्या. तर चला, आता चार वाजलेत दुपारचे. मामा येतो.
चला मामा, धन्यवाद.
तर मामांना सांगायला पाहिजेत ना आम्ही येतो म्हणून. बिचाऱ्याने आवाज दिला, थांबलो थोडंसं. तर मामांना हाय बाय तरी करून जायला पाहिजे. तर अशा पद्धती मी का थांबले होते ते पण सांगते तुम्हाला. गाडी चार्जिंगची घेऊन आले होते ना, तर दोन मिनटं थांबूया म्हणून साईडला असं रोडच्या थांबलो होतो. तर पण मामाने आवाज दिला, काय रे बाळ असं म्हणून. म्हटलं थोडंसं मामांच्या जवळ जाऊन बोलूया त्यांच्याशी, कारण की इकडे रोडचा म्हणजे गाडींचा वगैरे आवाज जास्त येत होता ना, तर त्याच्यामुळे मग आवाज मामापर्यंत पोहोचणार नाही, ह्याच्यासाठी मी त्यांच्या जवळ जाऊन छान असं गप्पा मारून वगैरे आले. मला आवडतं म्हाताऱ्या लोकांशी गप्पा मारायला, त्याच्यामुळे मी जाते. आणि मग मी गेल्यानंतर माझे नवरोबा पण मागून मागून आले. तिकडे हाय हा आलो, हा मेन रोड आणि हे मागे मामा तिथे. तर चलो आता जाऊया.